परमेश्वराला शहा दंडवत प्रणाम करून खऱ्या अर्थाने आज आपल्याला जी लीळा ऐकायची आहे ती लीळा आज या खऱ्या अर्थाने Hindu संस्कृतीमध्ये दीपोत्सव चालू आहे आणि या दीपोत्सवामध्ये अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश व्हावा म्हणूनच परमेश्वराने अवतार धारण केला आणि अवतार धारण केल्यानंतर जीवांना ज्ञान देण्याचा प्रयत्न केला. पण जीव घेईल तेव्हाच ना, जीव जीव घ्यायला तयार होतो पण जीव ज्ञान घ्यायला तयार होत नाही. हे विशेषतः ही खासियत आहे आणि याच्या पाठीमागे असतो तो स्वार्थ. स्वार्थ संपला की जीवनाला अर्थ यायला वेळ लागत नाही. आणि म्हणून एकदा का जीवनाला अर्थ आला की परमार्थ साधायला वेळ लागत नाही. परमार्थ जेव्हा आला तेव्हा परमेश्वराचा अर्थ समजायला वेळ लागत नाही. आणि जेव्हा परमेश्वराचा अर्थ समजेल तेव्हा देवच म्हणतात देहासाठी किती करायचं ते करच, त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, कारण देहाशिवाय प्राण असू शकत नाही. परंतु या देहाला सांभाळत असताना जसं देहाचं कल्याण व्हावं याच्यासाठी आपण अष्टभोगाचं सुख घरात विकत आणतो. मग आता दिवाळीच्या टायमी कुणाला फ्रीज नसेल फ्रीज आणला, कुणाला गाडी नसेल गाडी आणली, कुणाला माडी नसेल माडी बांधली, कोणाला समजा जे जे नाते असतील ते जवळ बोलवले. मग जो नातं निर्माण करणार आहे त्याला केव्हा जवळ बोलवणार आपण? नाते ज्याने निर्माण केलेले आहेत, देहाने देहाचं नातं निर्माण केलं, तसं जीवाने परमेश्वराशी जे नातं सांभाळायला हवं ते केव्हा सांभाळणार आपण? आणि म्हणून या अष्टवैभवाने, या अष्टभोगाने, या अष्टसुखांनी आम्हाला निश्चित एक वेगळा आनंद मिळू शकतो. परंतु तो आनंद मिळवण्याचे भगवंताने जे ज्ञान दिलं ते ज्ञान अवगत केलं तर खऱ्या अर्थानं त्याही वस्तूतून आपल्याला आनंद मिळवता येतो. जसं आपण सरळ म्हणूया की समजा ढोऱ्या डोंगरात गेलेला एखादा माणूस असेल, तो माणूस चिंतनात भ्रमण करतो, चिंतनात रमण होतो, चिंतनात मग्न होतो, चिंतनात रत होतो आणि देवशोधनीसाठी ढोऱ्या डोंगराचं भ्रमण करतो. कारण देवाने ते विहिलं, म्हणजे विहिलं ते करायचंच आहे. तुम्ही म्हणणार मग दिवाळीही विहिलेलीच आहे ना, प्रश्नच नाही. दिवाळी विहिली, माधाईसाने स्वामींच्या प्रती ती केली, परंतु करत असताना देवाने सुद्धा विचार केलेला आहे की आज थांबावं लागतंय. भक्ताची विनंती स्वीकारली. मात्र हे सगळं बरोबर असताना जसं एखादा भक्त, तुम्हाला गदोनायक आठवत असेल, पैशाने सुख घरात आणलेलं आहे, गडगंज संपत्ती आहे, परंतु या गडगंज संपत्तीने आनंद मिळेल काय? एक दिवशी पकडल्या गेले आणि पकडल्या गेल्यानंतर घरी बाईला सांगितलं की बा आता एकच पर्याय सुटायचा, आता ज्याचं कोणी नाही भगवंत असतो, आणि म्हणून तुम्ही एक काम करायचं, आता तुम्ही सरळ देवाकडे जायचंय आणि त्यांना विनंती करायची आहे की हे भगवंता, माझा पती अशाने असा गुंतलेला आहे, त्याला राजाने, त्या अधिकाऱ्याने कैद केलेला आहे, तो सुटला पाहिजे. गदो भांडारी आहे, कुठलीच गोष्ट कमी नाही. आणि जेव्हा सुटून घरी आले, लागन तेवढा अवसर, जसं अचलपूरला राणी धानाईसाने महापूजाचा अवसर संपन्न केला, तसा गदो भांडाऱ्याने सुद्धा महापूजा करायला काढलेली आहे. थोडंसं समर्पित केलं, तो घरी सुटून आला, इथपर्यंत ठीक आहे. देवा म्हटलं मी ज्याच्यासाठी आले होते ते विचारायचंच राहिलं. देव म्हणतात जा, तुमचे पती पाय धुत असतील तुम्ही जाईपर्यंत. त्याच्या मनात काय घालमेल चालू आहे तेही भगवंताला माहीत आहे. देवाने अगोदरच सांगून टाकलं, जावा घरी, आलेले आहेत. आणि मग जेव्हा भगवंत त्यांच्या घरी गेले, विनंती केली की हा अवसर स्वीकारा, मात्र हा मनामध्ये विचार आलेला आहे की हे भगवंता, माझ्याजवळ अपार धनसंपत्ती आहे, मग देव होईल काय?
देव म्हणतात तुमच्यापेक्षा राजे लोक कमी श्रीमंत आहेत काय? त्यांच्याजवळ कमी धन आहे काय? आणि म्हणून जर धनाने देव होत असला तर मन शुद्ध करण्याची काय गरज? धनाने देव होत असला या अष्टभोगाने देव होत असला तर ब्रेन स्वच्छतेची काय गरज? या दीपोत्सव त्याच्यासाठी आहे. मनाला शांती लाभावी, मनाला समाधान लाभावं, मनाला सुख लाभावं. हे सुख मिळेल कशाने याचा जर विचार केला आपण तर निश्चितच जो दीपोत्सव साजरा करतो निश्चितच अंधार दूर होतो आणि प्रकाशाला सुरुवात होते. बस एवढंच करायचं आहे आजपासून की आज जो करदोडा बांधला ना, कंबर कसलेला आहे आज, कशासाठी? तर वाईट विचारांना पूर्ण तिलांजली देऊन ज्ञान मार्गावर आचरण करण्यासाठी सिद्ध व्हायचंय. आणि असं जर झालं तर खऱ्या अर्थाने दीपोत्सव साजरा केला असं मी म्हणेल. दीपोत्सव साजरा तेव्हाच होईल जेव्हा भगवंताने जे सांगितलेला सूत्र आहे, जो सांगितलेला आचार आहे, तो आचार आपल्या विचारामध्ये पक्का केला की लक्षणं ठीक व्हायला वेळ लागत नाही. आचार विचारानं लक्षणं ठीक झाले की आपल्या जीवनात आनंदाचा दीपोत्सव झाल्याशिवाय राहणार नाही. कारण तो भगवंताने खऱ्या अर्थाने लावलेला दीप असेल. आणि मग असा भगवंताने लावलेला दीप त्याला बळजबरीने आपल्या अविधीने विझवला तर नाविलाज आहे. मात्र त्याच्यामध्ये स्नेहाचं, प्रीतीचं तेल जर घातलेलं असेल तर या जगातला कोणताच कोणताच बलशाली असा असू शकत नाही की तो त्या प्रीतीच्या स्नेहाच्या दिव्याला विझू शकतो. आणि म्हणून जसा करदोडा बांधला, कंबर कसलं आणि कंबर एका कसलं तर मग सार हे स्वप्नवत बसलं. आणि खऱ्या अर्थाने भगवंताने दिलेला आचार विचार आणि लक्षण याच्यामध्ये आपण एकदा का रत झालो तर ती अधीरता आपल्याला निश्चितच परब्रह्म परमेश्वरापर्यंत घेऊन जाईल, याच्यात कुठलंही दुमत नाही, दुमत असू शकत नाही. कारण भगवंताने जे जे दिलं ते आपल्यासाठी दिलेलं आहे. आणि म्हणून गदो भंडाऱ्याला सांगितलं देवाने की बाबा तुला जे वाटतंय ना या धनाने मज देव होईल, तर त्या धनाने देव होत नाही. धनाने काही वेळेपुरतं सुख नक्की मिळेल. जसं एखादा सागर पाणीच पाणी बघितलं, आपल्या डोळ्याला <coughs> आनंद होतो, वाव काय पाणीच पाणी आहे. मात्र किती वेळ त्या पाण्याकडे बघणार हो? थोड्या वेळ म्हणताय चला ना आता पुढचं काहीतरी बघू. आनंद संपला. परब्रह्म परमेश्वराचं चिंतन करत असताना किती रत त्याच्यामध्ये व्हाल तेवढा नवम नवम आनंद मधुरम तथापि हे आनंद आपल्या जीवनात सदैव ज्ञानाचा प्रकाश करो आणि अविधीचा अंधार दूर होऊन विधींचा प्रकाश आपल्या जीवनात पडो आणि प्रत्येकाला प्रत्येक क्षणी भगवंताची आठवण हो. हीच खऱ्या अर्थाने दीपावलीची शुभेच्छा. भाऊबीजे निमित्ताने हा जसा आज करदोडा कसला तर तो करदोडा एवढा पक्का ठेवा की खऱ्या अर्थाने परब्रह्म परमेश्वर आपल्यापर्यंत येवो. मग आता तुम्ही म्हणाल मग गदोडा भांडाऱ्याचे जे पूजन आहे ते वायाला गेलं काय? वायाला जाणार नाही ना हो. वायाला कसं जाईल? त्याने तर प्रेमाचा अधिकार नाही. भजने पूजने प्रेमाचा अधिकार. भजन पूजन जर कोणी केलेलं असेल तर प्रेमाचा अधिकार निश्चित निष्पन्न होतो, याच्यात कुठलंही दुमत नाही. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. काय झालं तिथं?